अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रात्रीचं जेवण या वेळेत करा, शंभर वर्ष निरोगी जगाल. जेवणात काय खाल्ल्याने दीर्घायुष्य मिळतं? व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत ऐका, म्हणजेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये जीही माहिती आहे ती व्यवस्थित मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वाढत्या वयाचा कोणताही फॉर्म्युला नाही. हेल्दी डाएट घेऊन तुम्ही अनेक आजारापासून लांब राहू शकता. आपण जास्त वर्ष जगावं आणि फिट राहावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. जेव्हाही तुम्हाला दीर्घकाळ जगण्याची इच्छा होत असेल तेव्हा आपले आरोग्य कसे असेल, काय असेल अशा शंका प्रत्येकाच्याच मनात येतात. अनेक शारीरिक समस्या वयाआधी मृत्यू येण्याचं कारण ठरतात. अधिकाधिक समस्या खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयींमुळे उद्भवतात. वाढत्या वयाचा कोणताही फॉर्म्युला नाही. हेल्दी डाएट घेऊन तुम्ही अनेक आजारापासून लांब राहू शकता. खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी, व्यायाम आणि चांगली झोप शरीराला निरोगी ठेवण्यासाठी फायदेशीर ठरते. शंभर वर्ष जगण्यासाठी काय करावे लागते, चला तर मग जाणून घेऊया. न्यूट्रिशनल नावाच्या जर्नलमध्ये छापलेल्या रिसर्चनुसार आहारतज्ज्ञ सांगतात की संध्याकाळी लवकर जेवल्याने तुम्हाला दीर्घायुष्य मिळू शकते. इटलीच्या अब्रेझो प्रांतात अक्विला नावाच्या प्रदेशात राहणाऱ्या लोकांच्या एकूण लोकसंख्येतील सर्वाधिक लोक नव्वद ते नव्याण्णव वर्ष आणि शंभर वर्ष जगत आहे. रिसर्चमध्ये अडुसष्ट लोकांचा समावेश होता. या रिसर्चमधील लोकांच्या खाण्यापिण्याच्या सवयींवर परीक्षण करण्यात आले. खासकरून रात्रीच्या खाण्याच्या वेळेवर अधिक लक्ष देण्यात आले. निरोगी राहण्यासाठी रोज लवकर जेवण्याचा प्रयत्न करा. अक्विलामध्ये राहणारे वयस्कर लोक संध्याकाळी सात ते साडेसात दरम्यान जेवत होते. संशोधकांना दिसून आले की त्यांना खाण्यापिण्याच्याही चांगल्या सवयी होत्या. ते लोक कमीत कमी कॅलरीयुक्त पदार्थांचे सेवन करत होते. रात्रीचे जेवण केल्यानंतर दुसऱ्या दिवशी दुपारी जवळपास सतरा पॉईंट पाच तासांनी कमी कॅलरीज घेत होते. संशोधनात सहभागी लोकांच्या आहारात मुख्यतः धान्य, भाज्या, फळे आणि कडधान्यांचा समावेश होता.
त्याने सांगितले की त्यांच्या आहारात मांस, प्रक्रिया केलेले मांस, अंडी आणि मिठाई फार कमी प्रमाणात आहे. संशोधक सांगतात की रिसर्चनुसार कमी कॅलरीज खायला हव्यात आणि रात्री लवकर जेवायला हवं, ज्यामुळे तब्येतीला बरेच फायदे मिळतात. प्लांट बेस्ड डाएट आणि फिजिकल ॲक्टिव्हिटीज करून तुम्ही शंभर वर्षापेक्षा जास्त जगू शकता. संशोधकांनी सांगितले की अक्विलामध्ये राहणारे वयस्कर लोक शेती करतात, शेती सांभाळतात, शारीरिक ॲक्टिव्हिटीज होतात, ज्यामुळे फिट राहण्यासही मदत होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं कमेंट करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.